उक्ती नव्हे कृती हीच खरी जनजागृती. ताज्या आणि ठळक घडामोडीकरिता पाहत रहा mauli majha.
जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहितसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, mauli majha चॅनेलचा संस्थापक, तसेच क्रांतिकारी जैन सेना अधिकृत पक्ष याचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. मी आपणापुढे माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे नियमानुसार जिथं न्यायदेवतेला अधिकार दिलेत आहेत आणि देशाचा भ्रष्टाचार, मानवावरती होणारा अन्याय आणि त्याचे गडप झालेले दस्त मिळण्यासाठी एक ठिकाण आहे. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नियमांप्रमाणे जर तीस दिवसामध्ये माहितीसाठी पत्र दिलेलं कलम सातशे आठ अन्वये माहिती देणे बंधनकारक आहे. दुसरी गोष्ट, माहिती अधिकार अधिनियम पाचच्यानुसार तीस दिवसाच्या पुढं माहिती मिळाली नाही तर प्रथम अपील दाखल करणे एकोणीस एक मान्यता प्राप्त आहे. तो केल्याने पंचेचाळीस दिवसामध्ये कुठेही काही जरी झालं नाही तरी देखील द्वितीय अपील केला न्यायदेवतेकडे तर तिथं सुनावणी लावली तर सुनावणीमध्ये माहिती प्राप्त झालेली नाही हे सगळं स्पष्ट दाखवलं जातं. म्हणून जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपीली अधिकारी यांच्यावर शास्ती शिस्तभंगाची कारवाई होणे गरजेचं असतं आणि कलम बारा अन्वये. परंतु परिस्थिती अशी आहे का त्या ठिकाणी द्वितीय अपिलामध्ये त्यावेळेला जो अपिलार्थी असतो त्याच्यासमोर काही सांगायचं नाही आणि थातूरमातूर त्याला कुठंतरी माहितीबाबत कळून द्यायचं नाही आणि न्यायदेवतेनी जणू काय तो आपल्या न्यायदेवतेकडे स्वतःचाच न्याय मागण्यासाठी आलेला आहे, पण तो अपिलार्थी देशाच्या हितासाठी साठी मानवाच्या हितासाठी या न्यायालयात न्याय मागण्यासाठी दस्त मिळवण्यासाठी तिथशी तो अपील द्वितीय गेलेला आहे आणि देशाला सुखकारक आणि भ्रष्टाचार कमी व्हावा यासाठी हे द्वितीय अपील त्याच्यानंतर अठराचा एक हे तक्रार अशी असून तिथे स्थिती अशी होते की द्वितीय अपिलामध्ये पंचवीस हजारची शास्ती का करू नये असं पत्र पाठवायचं.
आणि त्याच्यानंतर पत्र पाठवलं का जनमाहिती अधिकारी, प्रथम अपिली अधिकारी हा तिथं पुरावे शंभर पुरावे देईन मी, शेकडो अपील चालवले, शंभर टक्के पुरावे देईन. ते अपिलार्थीला माहीत नसतं, गुप्त पत्र पाठवायचं, मग तो जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपिली अधिकारी तिथे जाऊन भेटतात, मस्त गोड गोड बोलतात, चहा पाणी पितात आणि त्याच्यानंतर हे पण किती शेकडोच माझ्याकडे भरपूर भंडार आहे माझ्याकडे, भंडार म्हणजे भरपूर भंडार आहे माझ्याकडे. सांगण्याचं तात्पर्य असं का हे चाललेलं जे आहे फार मोठं घन प्रश्न आहे. आणि मग नंतर ते जाऊन भेटले का थातूर मातूर काही माहिती दिलेली नसते, काही प-, दस्त दिलेले नसतात, कोणतेही पत्रव्यवहार नसतो, तरी पण त्याची सुटका केली जाते आणि मग तो अपिलार्थीवरती अन्याय होतो आणि दोन्ही सुटल्या. ही न्यायदेवता ही देशाला मान्य करणारी आहे का? हां, काय चाललं हे देशामध्ये? म्हणून याचे वरिष्ठ अधिकारी आहेत, राज्यपाल आहेत, राष्ट्रपती आहेत, विरोधी पक्षनेता आहे, मुख्यमंत्री आहेत, यांनी का बघ सामान्य प्रशासन, अहो सामान्य प्रशासन तर त्यांचंच खाते हो. मी अनेक वेळा बघितलं, गुप्तपत्र पाठवायची आणि शास्ती शिस्तभंगाची कारवाई करायची नाही आणि जे काय मस्त गुळाचा चहा मस्त गोड गोड घ्यायचा आणि त्यांना अधिकाऱ्यांना त्याच्यापासून अलिप्त करायचं आणि अपिलार्थी मात्र खर्च करून तिथं संपतो. मी एवढं बोलतो आणि म्हणून न्यायदेवतेनी हे फार बघणं गरजेचं आहे. हा मी असे अनेक व्हिडिओ काढलेले आहेत, खूप व्हिडिओ काढले आहेत, परंतु देखील ह्या राज्यामध्ये कुठे काय सत्याला न्याय मिळत नाही. हे पूर्ण सत्य म्हणून भ्रष्टाचार मार्गाने चालणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी नेहमी व्हिडिओद्वारे राज्याला, राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना, मोठमोठ्या अधिकाऱ्यांना सांगत असतो. जय सद्गुरू.
दाबायला विसरू नका.